वागातोर येथील मारहाण प्रकरणातील फरार असलेला मुख्य संशयित आरोपीला हणजूण पोलीस पथकानं अटक केली. या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही कारवाई केली असून पुढील तपास सुरू आहे.
अपडेट सध्या अशा तरेन आसा की तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की 2 दिसां आदीं वागातोर हेलिपॅड हांगासर जे लोकल दोन यूथ भुरगे जे आसात हेंचेर एसॉल्ट जालो. ह्या एसॉल्ट केसी फाटल्यान अंजुना पुलिसांनी तीन एक्युजांक पयलीं अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले आनी तेंचे मेडिकल एग्जामिनेशन करून दुसऱ्या दिसा ह्या तिनूय एक्युजांक म्हापसा जीएमएफसी कोर्टान प्रोड्यूस करून 3 दिसाची पुलीस कस्टडी ह्या तिनूय एक्युजांक सद्याक सुनावलेली आसा. तर ह्या एसॉल्ट केसी फाटल्यान जो मेन एक्यूज आसा तो एस्कॉन्डिंग आसलो, फरार आसलो, पूण अंजुना पुलिसांक परत एकदा बरे तरेन यश मेवलें आनी काल त्या चवथ्या एक्युजाक तेंच्यांनी अरेस्ट करून आपल्या ताब्यान दवरले. त्याचे मेडिकल एग्जामिनेशन करून हाडून ताका आयज सकाळी म्हापसा जीएमएफसी कोर्टान प्रोड्यूस केले आनी प्रोड्यूस केल्या उपरांत कोर्टा तर्फे 3 दिसाची पुलीस कस्टडी ह्या एक्युजाक सद्याक सुनावलेली आसा. हो जो एक्यूज आसा हेचें नांव जावन आसा सैफ शाह म्हणून. हो रावपी होंडा सत्तरी वाळपय ह्या गांवचो. आतां हो चवथो एक्यूज आसा हो अंजुना पुलिसांच्या कस्टडीन आसा. जे दोन लोकल जे यूथ भुरगे जे आसात हेची एकल्याची ट्रिटमेंट जी आसा ही जीएमसीन चालू आसा, तर दुसऱ्याक हेड इंजरीज जाल्ली आसा. विक्टिमाची एक गोल्ड चेन आसा ही सुद्धा अजून सद्याक रिकवर जाल्ली ना. पुलीस सद्या हेचो शोध घेत आसा. सो जितली इन्फॉर्मेशन आनी आमकां वागातोर हेलिपॅड हांगासर जे लोकल दोन यूथ भुरग्यांचेर जो एसॉल्ट जाल्लो आसा त्याच्या बद्दल जितली इन्फॉर्मेशन आनी आनी आमकां फुडें मेळत रावतली, तितली इन्फॉर्मेशन जी आसा आमी सदांच तुमच्या मेरेन पावयत रावतले. पळयत राव तुमी इन गोवा खातीर. हांव साई प्रसाद कुबडे, अंजूनच्यान.